नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज खानापूर येथे भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे. तर बकासूर कोणत्या गटात पळाला व गटपास झाला का नाही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण पाहूया बकासूर गटपास झाला का नाही. तर मित्रांनो, आज खानापूर मैदानात बकासूरसोबत बावऱ्या हा बैल पळाला. अतिशय सुंदर अशी ही जोडी पळाली. ही जोडी मागील एका मैदानात देखील निमसोड येथे पळाली होती. आज देखील तीच जोडी पळाली व अतिशय सुंदर असे दोन गाड्यात आपल्याला गट क्रमांक 2मध्ये लढत पाहायला मिळाली. ती म्हणजे बलमा 4040 आणि बकासूर या दोन गाड्यात आपल्याला अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळाली व या लढतीचा निकाल हा आपल्या सर्वांच्या लाडक्या नवीन हिंदकेसरी बकासूर व बावऱ्या या जोडीने घेतला व ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळत होती. दोन्ही गाड्या निम्म्यापर्यंत एक समान पळत होत्या, पण गाडीचा ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर अतिशय सुंदर अशी गाडी आणली व निकालाव अतिशय सुंदर अशी गाडी पळवली व तोंडावर निकाल घेऊन बकासूर आणि बावऱ्याची गाडी फायनल सेमीसाठी पात्र ठरवली. तर आजच्या या जोडीला कसं स्पीड लागलं आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि बकासूर आणि बावऱ्याची जोडी आज फायनलसाठी पात्र होईल का व गुलालात राहील का हे आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.